अर्धा चमचा तेल वापरून उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी मॅगी पेक्षाही लवकर होणारा हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी आज करणार आहोत. करायला खूप सोपी आहे. 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. खूप कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मीडियम साईजचे 2 बटाटे घेतले आहेत. ते बटाटे आपल्याला उकडायला ठेवायचे आहेत आणि उकडून घ्यायचे आहेत. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तर मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. एकाच वाटीने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. शेंगदाणे छान आपल्याला ताव्यावर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कच्चे नका वापरू, कच्चे वापरले तर रेसिपी एवढी छान होणार नाही. तर हलकेसे आपल्याला खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यावर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हे मिरच्या खूप कमी तिखट असतात. जर तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर एखादी मिरची थोडी तुम्ही तिखट घेऊ शकता आणि बाकीच्या सपक मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या मिरच्या आपल्याला थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. आपण जास्त साहित्य वापरणार नाही आणि जेवढेही साहित्य आपण वापरणार आहोत ना ते व्यवस्थित आपल्याला भाजूनच वापरायचं आहे. तर मिरच्या छान खमंग भाजून घ्यायच्या आहेत. कच्च्या मिरच्या नका वापरू. भाजून घेतल्यावर खूप मस्त ते पदार्थ आपला बनवून तयार होते. शेंगदाणे आणि मिरच्या आपण छानपैकी थंड करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा मिरच्या पण भाजून घेतल्या आहेत आणि शेंगदाणे पण छान खमंग भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे आणि मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत. मी शेंगदाणे ना टरफलासहित इथं वापरणार आहे. जर तुम्हाला टरफलं काढून वापरायचे असतील तर तुम्ही टरफलं काढूनसुद्धा शेंगदाणे वापरू शकता. तर आता हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपल्याला पाणी न टाकता असंच वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्या पदार्थामध्ये जिरं आणि कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण मी उपवासासाठी ही रेसिपी बनवत आहे. तर आमच्या इकडे ना जिरं आणि कोथिंबीर आम्ही उपवासाला खात नाही. जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवत असाल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं आणि कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. तर आता इथे मी साबुदाणा घेतला आहे एक वाटी. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते ना त्याच वाटीने एक वाटी साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला होता. तर सकाळी सकाळी ही रेसिपी मी बनवत आहे. तर काय करायचं, साबुदाणा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा बुडेल इथपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ते साबुदाणा रात्रभर छान भिजत ठेवायचा आहे. रात्रभर भिजत ठेवायचा म्हणजे साबुदाणा छान भिजते आणि सकाळी असे आपण झटपट रेसिपी बनवू शकतो. आपण कधी कधी उपवासाला किंवा नाश्त्यासाठी साबुदाणा खिचडी बनवतो, पण त्याच्यासाठी ना आपल्याला खूप जास्त तेल लागते. कमीत कमी 4 ते 5 टेबलस्पून आपल्याला त्या साबुदाणा खिचडीसाठी तेल लागते. पण ह्या पदार्थासाठी ना फक्त आपल्याला अर्धा चमचाच तेल लागणार आहे आणि खूप कमी तेलामध्ये खूप मस्त ही रेसिपी बनवून तयार होते. जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही क्रिस्पी बनवू शकता किंवा तुम्हाला एकदम सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही सॉफ्टसुद्धा बनवू शकता.
तर खरंच सांगते, खूपच मस्त ही रेसिपी बनवून तयार होते. आणि आता बऱ्याचदा ज्या बायका थोड्याशा वयस्कर असतात ना, त्यांना ती साबुदाणा खिचडी बऱ्याचदा कधी कधी वातड पण होते आणि ती चावतसुद्धा नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी बनवली ना, हे एकदम आपल्याला क्रिस्पी पण करता येतात आणि एकदम मऊ असे लुसलुशीतसुद्धा बनवू शकतो आपण. तुम्ही याला काय नाव देसाल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी स्वतः तयार केलेली ही रेसिपी आहे, तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं मी साबुदाणा मस्त व्यवस्थित मीठ टाकून पहिल्यांदा मिक्स करून घेतला होता आणि त्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं होतं ना, ते वाटणसुद्धा टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि जे 2 बटाटे आपण उकडून घेतले होते त्या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि खिसणीने खिसूनच टाकायचे आहेत. तर मॅश करून नका टाकू, नाहीतर या रेसिपीला क्रॅक जाऊ शकतात, म्हणून आपल्याला बटाटा खिसूनच टाकायचा आहे. आता हे बटाटे वगैरे सगळं टाकून बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून व्यवस्थित आपण पीठ मळून घेतलं आहे. जर पीठ ना तुमचं जास्त कोरडं झालं असेल ना, तर काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता लगेच काय करायचं आहे, आपल्याला हे पीठ ना जास्त वेळ असं म्हणजे भिजत ठेवायचं किंवा मुरवत ठेवायची गरज नाही, लगेच लगेच आपल्याला हे पदार्थ बनवायचा आहे. तर नॉनस्टिकचा पॅन मी त्याच्यावर थोडंसं अर्धा चमचा तेल टाकला आहे आणि ते पॅन आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. तुम्ही लोखंडी तव्यावर किंवा चपातीचा जे रेग्युलर तवा असतो त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे पदार्थ किंवा वडे हे त्या तव्याला सुद्धा चिटकत नाही आणि खूप कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. आता जे आपल्याकडं पोहे खातो ना आपण, ती पोहे खायची प्लेट घ्यायची किंवा तुमच्याकडे अशी प्लेट नसेल तर तुमच्याकडे वाटी असेल तर त्या वाटीवर सुद्धा तुम्ही बनवू शकता. पहिल्यांदा काय करायचं, ही प्लेट ना उलटी करून घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. साबुदाण्याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या प्लेटवर व्यवस्थित आपल्याला असं थापून घ्यायचं आहे आणि थोडंसं हाताला पण तेल लावायचं आहे, म्हणजे साबुदाणा हाताला चिटकत नाहीत. आणि ही व्यवस्थित असं आपल्याला आकार द्यायचा आहे गोल. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि किती छान असं थापून घेतलेलं आहे आपण. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही आणि सहज हातावर आपण काढून घेऊ शकतो आणि प्लेटीला सुद्धा चिटकलं नाही, बघू शकता. तर प्लेटीवर का करायचं माहिती आहे का तुम्हाला, म्हणजे ते त्यांचा आकार ना सगळ्यांचा एकसारखा आकार होतो आणि खायला पण मस्त लागतात आणि दिसायला पण छान दिसतात. आणि नॉनस्टिकचा तवा छान गरम झाल्यावर त्याच्यावर आपल्याला एक एक करून सगळे असे हे पदार्थ आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही याला काय नाव देसाल, एकतर साबुदाणा पराठा किंवा साबुदाणा थालीपीठ किंवा साबुदाणा पॅनकेकसुद्धा म्हणू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला काही पण नाव देऊ शकता. आता थोडंसं तेल टाकून छान आपण दोन्ही साईडने असं आपल्याला आलटून पलटून छान भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला खमंग कुरकुरीत पाहिजे असतील ना, तर मीडियम गॅसवर छान आपल्याला थोडं थोडं तेल टाकून हे भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. जर तुम्हाला एकदम असे सॉफ्ट पाहिजे असेल आणि एकदम मऊ लुसलुशीत पाहिजे असतील ना, तर फुल गॅसवर थोडंसं तेल टाकून छान दोन्ही साईडने आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता. तर रेसिपी तयार आहे, नक्की ट्राय करा.